श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, येत्या 15 डिसेंबरला आपण दत्त जयंती साजरी करणार आहोत. खरं तर दत्त जयंती जी आहे ती 14 तारखेपासून सुरू होते, म्हणजे पौर्णिमा तिथी जी आहे तर त्या तिथीपासूनच दत्त जयंती असते. तर 14 तारखेला संध्याकाळी सुरू होते आणि 15 तारखेला दुपारी 2च्या दरम्यान ही तिथी जी आहे ती संपते. म्हणून आपण 15 तारखेला दत्त जयंती साजरी करणार आहोत, कारण दत्त महाराजांचा जन्म जो आहे तो दुपारी 12:39च्या दरम्यान साजरा केला जातो किंवा जन्मोत्सव जो आहे तो दुपारी 12:39 असतो आणि म्हणून आपण 15 डिसेंबर रोजी दत्त जयंती साजरी करणार आहोत. आता दत्त जयंतीच्या दिवशी नक्की काय काय करायचं, कोणत्या सेवा करायच्या, गुरुचरित्रातला एक अध्याय आहे तो कोणता आहे आणि तो वाचल्याने नक्की काय होतं, ही संपूर्ण माहिती अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. तो मी तुम्हाला आय बटनला नक्की देईल, तर तो तुम्ही चेक करा आणि नक्की बघा. आणि तो गुरुचरित्रातला अध्याय 12:15 वाजता नक्की तुम्हाला वाचायचा आहे. त्याच्यानंतर आत्ताच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे दत्त जयंतीच्या दिवशी नारळाचा अत्यंत प्रभावी असा उपाय 15 डिसेंबर रोजी तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता किंवा 14 डिसेंबरला संध्याकाळी 5 नंतर केला तरीसुद्धा जमेल. या दिवशी बघा दत्त जयंती आहे आणि मार्गशीर्ष पौर्णिमासुद्धा आहे, अन्नपूर्णा जयंतीसुद्धा आहे. अशा तीन गोष्टी ज्या आहेत त्या एकत्र आहेत आणि या दिवशी दत्त महाराजांचा जन्म आपण साजरा करत असतो. तर मग आपल्याला बघा स्वामी समर्थ महाराजांना किंवा दत्त महाराजांना आपण सर्वच जण मानतो, त्यांच्याकडे आपण आपल्या इच्छा ज्या आहेत त्या व्यक्त करत असतो आणि त्या इच्छासुद्धा लवकरात लवकर पूर्ण होत असतात. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, जिथे कुठे केंद्र असेल किंवा जर दत्ताचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. स्वामी समर्थांचं केंद्र असू द्या किंवा मग दत्त मंदिर असू द्या, तर त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. एक नारळ घ्यायचा आहे आणि हा नारळ जो आहे तर तो घेऊन तुम्हाला औदुंबर वृक्ष जिथे असेल तर तिथे जायचं आहे. बऱ्याच ठिकाणी आता जिथे मंदिर असतं दत्ताचं तिथे औदुंबर वृक्ष हा असतोच, पण जर तुमच्या आजूबाजूला कुठेतरी औदुंबर वृक्ष असेल तर तिथे जाऊनसुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. तर हा उपाय कशासाठी करायचा आहे, आपल्या मनातील कठीणात कठीण इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होत नसतील, तुम्हाला जर त्या इच्छा पूर्ण करायच्या असतील तर नक्कीच हा उपाय तुम्ही करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, या दिवशी औदुंबर वृक्षाखाली जायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे, कलावा घ्यायचा आहे. त्याचबरोबर औदुंबर वृक्षाला या दिवशी तुमची जर इच्छा असेल तर पाणी आवर्जून अर्पण करा. दूध, पाणी, साखर या गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून अर्पण करा. या वृक्षाखाली एक दिवासुद्धा आवर्जून लावा. औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणासुद्धा घाला. उपाय काय आहे ते सांगते. नारळ घ्यायचा, नारळ घेऊन औदुंबर वृक्षाखाली गेल्यानंतर आपल्याला कलावा जो आहे तो 3 वेळात म्हणजे 3 राऊंड जे आहे ते या नारळाला मारायचे आहेत आणि असा नारळ हातामध्ये घ्यायचा आहे आणि औदुंबर वृक्षासमोर आपली इच्छा जी आहे, मनातील इच्छा, मग ती अगदी आर्थिक परिस्थिती संबंधी असू द्या, करिअर संबंधी असू द्या, नोकरीविषयी असू द्या, तर ती इच्छा जी आहे ती आपल्याला सांगायची आहे आणि आपल्याला हा नारळ हातात घेऊन ओम द्राम दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय नमः, ओम द्राम दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि या वृक्षाला 11 वेळा तुम्हाला प्रदक्षिणा घालायची आहे. औदुंबर वृक्षाखाली नारळाला कलावा बांधून हा नारळ हातामध्ये घेऊन आपली इच्छा सांगून हा नारळ हातामध्ये घेऊन आपल्याला ओम द्राम दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा जप करत करत 11 प्रदक्षिणा औदुंबर वृक्षाला घालायच्या. हे वृक्ष जर केंद्राच्या जवळ असेल तर तिथेच जाऊन तुम्ही हा उपाय करा आणि जर नसेल, तुमच्या आजूबाजूला वृक्ष असेल तर त्याच्यासमोर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही औदुंबर वृक्षाखाली 14वा किंवा 18वा अध्याय जो आहे तो सुद्धा वाचू शकता. याचं महत्त्व जे आहे ते वेगळं आहे. तुम्ही 15 तारखेला दिवसभरामध्ये कधीही या सेवा ज्या आहेत त्या करा, कधीही असा नारळ जो आहे तो ठेवा. आता एक गोष्ट सांगायची राहून गेली, तुम्ही जेव्हा हा नारळ घेणार आहात तर या नारळावरती तुम्हाला एकाच रंगाचे म्हणजे पिवळ्या रंगाची समजा झेंडूची फुलं घेतली तर ही 3 झेंडूची फुलं जी आहेत ती 3 झेंडूची फुलंसुद्धा या नारळावरती ठेवायची आहे आणि मग आपल्याला प्रदक्षिणा घालायची आहे. त्याच्यानंतर बघा तुम्हाला काय करायचं आहे. हे झाल्यानंतर तुम्ही घरी निघून या किंवा मग दत्त मंदिरामध्येच गेलेला असाल तर तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे आणि दत्त महाराजांसमोर नतमस्तक व्हायचं आहे, आपल्या मनातील इच्छा सांगायची आहे आणि हा नारळ, त्यासोबत थोडीशी खडीसाखर, त्यासोबत ही फुलं आणि अगरबत्ती नेलेली असेल तर अगरबत्ती, या गोष्टी ज्या आहेत त्या महाराजांसमोर आपल्याला अगरबत्ती लावून द्या आणि जी फुलं वगैरे ज्या गोष्टी आहेत तर त्या महाराजांच्या चरणी आपल्याला अर्पण करायच्या आहे. आता तुम्ही जर एखाद्या औदुंबर वृक्षाखाली गेला असेल तर तिथून तुमचं मंदिर जर दूर असेल तर घरी घेऊन गेलात हे आणि नंतर तुम्ही मंदिरामध्ये गेला तरीसुद्धा चालेल, पण हे महाराजांच्या दत्त महाराजांच्या चरणीच आपल्याला अर्पण करायचं आहे. स्वामी समर्थ केंद्रामध्ये किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही हे अर्पण करू शकता. कारण हा जो दिवस आहे दत्त जयंतीचा तर तो दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी तुम्ही ज्या काही सेवा कराल, ज्या काही गोष्टी कराल, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला असं वाटतं की तुमच्या आयुष्यामध्ये खूप प्रगती व्हावी, काही गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये कमी आहे, आर्थिक अडचणी येत आहे, गुरुबळ जर प्रबळ नसेल, गुरु जर चांगला नसेल तर अशा वेळी तुमच्या आयुष्यामध्ये खूप दुःख येतात, खूप यातना सहन कराव्या लागतात. म्हणजे आपलं जे पूर्वजन्मीचं पाप म्हणूया किंवा मग आपलं जे प्रारब्ध आहे तर त्याच्यामुळे आपल्याला या गोष्टी सहन कराव्या लागत असतात. पण आता बघा, तुम्ही जर देवतांची सेवा केली, दत्त महाराजांची सेवा केली तर नक्कीच यातून तुमची सुटका आहे म्हणजे आहे. साडेसाती असू द्या तुमच्या कुंडलीमध्ये तरीसुद्धा तुम्ही जेव्हा महाराजांची सेवा करत असता तर तेव्हा तुमची साडेसाती जी आहे ती तुम्हाला जाणवत नाही, म्हणजे महाराजांच्या सेवेने तुमची साडेसातीसुद्धा कमी होते. तर याच्यामुळे या गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून करायच्या. या दिवशी तुम्ही जास्तीत जास्त सेवा करायची आहे. नारळ, खडी साखर आणि फुलं वगैरे केंद्रामध्ये किंवा मंदिरामध्ये तुम्हाला आवर्जून ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने हा छोटासा सोपा उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी. या दिवशी दत्तबावनीचं पठण जे आहे ते आवर्जून करायचं आहे. स्वामी चरित्र सारामृत आपल्याला वाचणं शक्य असेल तर आवर्जून ते वाचा. दत्तात्रेयांचे नाम जे आहे ते आपल्याला घ्यायचे आहे. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः हा मंत्र आपल्याला आवर्जून म्हणायचा आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं दिगंबराचं नाव जे आहे ते आपल्या मुखी आपल्याला दिवसभर घेत राहायचं आहे. या सर्व गोष्टींमुळे तुम्ही जेवढ्या जास्त सेवा कराल तर त्या सेवांचं फळ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. दत्त जयंतीचा दिवस आहे, असा दिवस पुन्हा पुन्हा आपल्या आयुष्यात येत नाही किंवा दत्त जयंती पुढच्या डिसेंबरमध्येच येईल, तर तोपर्यंत आपण सेवा तर करतच राहू, पण जो दिवस उगवलेला असेल तर तो दिवस फार महत्त्वाचा आहे. या दिवशी दत्ततत्व जे आहे ते आपल्या आजूबाजूला असणार आहे. आपण काय सेवा करत आहोत हे दत्त महाराजांना स्वतः समजणार आहे. त्याच्यामुळे आपण या सेवा करा, नक्कीच या सेवांचं फळ आपल्याला स्वतः दत्त महाराज देतील.